नमस्कार महाराष्ट्र. चंद्रपूर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा nimani येथे 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यामधील मौजे nimani येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत म्हणून प्रभातफेरी काढत प्रजासत्ताक दिन साजरा केला. या प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामपंचायत निमणीचे सरपंच अतुल दादाजी धोटे, सौ शिल्पाताई सुनील जगताप उपसरपंच nimani, सदस्य अनिल लक्ष्मण कारेकर, पद्माकर लक्ष्मण पिदुरकर, सुनीता पुंडलिक उईके, सुवर्णा मारुती बांदुरकर, मंजुळाबाई भिवसान अत्राम, संगीता परशुराम बुरहान तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री भालचंद्र कोगरे सर, चौधरी सर, सुनीता परचाके, जिल्हा परिषद शाळेचे अध्यक्ष प्रफुल्ल काळे आणि सर्व गावकरी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन मराठी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी विश्वनाथ झाडे, चंद्रपूर.